नवीन वर्षाची सुरुवात होत असताना कुटुंबावर काळानं घाला घातलाय. जालन्यातील सोलापूर धुळे महामार्गावर महाकाळा इथं उभ्या ट्रकला कार धडकून भीषण अपघात झालाय. या अपघातात एकाच कुटुंबातील चार जणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार jalna जिल्ह्यात सकाळच्या सुमारास अपघात होऊन एकाच कुटुंबातील चार जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. सोलापूर धुळे महामार्गावर महाकाळा इथं आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. यात महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला बीडकडून संभाजीनगरकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनानं पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं हा भीषण अपघात झाला. अपघातग्रस्त कारमध्ये सहा जण होते. यातील दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय तर अन्य दोन जण गंभीर जखमी झाले. दरम्यान घटनास्थळी जालन्यातील गोंदी पोलीस दाखल झाले असून या अपघातात जखमी झालेल्यांना छत्रपती संभाजीनगर येथील उपचारासाठी हलवण्यात आल्याची देखील माहिती मिळतेय. तर या अपघातामध्ये मृत झालेले चौघे जण एकाच कुटुंबातील असल्याची माहिती समोर आली आहे.